दरम्यान मनसेच्या गोटातनं एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मनसेकडनं पक्षातील नेते आणि पदाधिकाऱ्यांसाठी एका शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. इगतपुरी येथे होणार आहे मनसेचं शिबिर. 3 दिवसांचं शिबिर होणार आहे. Raj Thackeray यांच्या उपस्थितीत हे शिबिर पार पडेल. 14, 15 आणि 16 जुलै 3 दिवस असणार आहेत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यासह मनसेचे नेते, पदाधिकारी या शिबिराला उपस्थित राहतील. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक अपडेट्स देत आहेत. देवेंद्र,
सौरभ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि संघटनात्मक बांधणीच्या पार्श्वभूमीवर मनसेचे हे महत्वाचं शिबिर जे आहे ते येत्या 14, 15 आणि 16 जुलैला इगतपुरी इथे पार पडणार आहे. या शिबिरासाठी मनसेचे जे महत्वाचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, खास करून मुंबईतील जे पदाधिकारी आहेत ते उपस्थित राहणार असल्याची माहिती आपल्याला मिळतीये. 3 दिवस हे सगळे शिबिर चालणार आहे. स्वतः मनसे अध्यक्ष Raj Thackeray जे आहेत ते या शिबिरासाठी उपस्थित असणार आहेत. त्यामुळे आगामी ज्या निवडणुका आहेत, सध्याची जी काही राजकीय परिस्थिती आहे या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष Raj Thackeray मनसे पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
निश्चितच देवेंद्र, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण बघतोय मनसेचं 14 ते 16 जुलै 3 दिवसीय शिबिर आणि या शिबिरामध्ये मनसेची पुढची दिशा ठरणार आहे. आगामी निवडणुकांना कशा पद्धतीनं सामोरं जायचं याचं नियोजन या शिबिरामध्ये होऊ शकतं. दरम्यान.